या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
बुद्धिबळ विश्व सोलापुरातील विवान, विहान, श्रेया, हिमांशू, आयुष आणि ओमला मिळाले फिडे आंतरराष्ट्रीय मानांकन. आपल्या सोलापुरात गेल्या 7 वर्षापासून कार्यरत असलेल्या चेस इन स्कूलच्या प्रशिक्षिका आणि PR chess वर्ल्डच्या संस्थापिका वरिष्ठ राष्ट्रीय पंच रोहिणी तुम्मा मॅडम यांच्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त झाले आहे. हे सर्व विद्यार्थी जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये गेल्या 3 ते 4 वर्षापासून अव्वल स्थान पटकवित आहेत. या अकॅडमीमध्ये ऑफलाईन तसेच ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारात प्रशिक्षण देण्यात येते. ऑनलाईनमध्ये भारतासह Australia, America, Canada, Dubai, England व श्रीलंका या देशातही प्रशिक्षण देण्याचे काम त्या करीत आहेत. सोलापुरातील विवान दासरी, विहान कोंगारी, श्रेया संदुपटला, हिमांशू वनगवडे, आयुष गायकवाड आणि ओम निरंजन यांनी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ मानांकन स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत जागतिक बुद्धिबळ संघटनेच्या जलदगती व अतिजलदगती प्रकारात आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त केले आहे. KLE स्कूलमध्ये शिकत असलेला विवान दासरी ह्याने पुण्यामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय फिडे मानांकन बुद्धिबळ स्पर्धेत आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त खेळाडूंना पराभवाचा धक्का देत जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत 1580 फिडे मानांकन प्राप्त केले आहे. श्री सिद्धेश्वर स्कूलमध्ये शिकत असलेल्या विहान कोंगारी याने पुण्यामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय फिडे मानांकन बुद्धिबळ स्पर्धेत उत्कृष्ट खेळी करत आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त खेळाडूंना पराभवाचा धक्का देत जलदगती आणि अतिजलदगती अशा बुद्धिबळाच्या दोन्ही प्रकारात अनुक्रमे 1470 व 1421 फिडे मानांकन प्राप्त केले आहे. ज्ञानप्रबोधिनी स्कूलमध्ये शिकत असलेली श्रेया संदुपटला हिने सुद्धा पुण्यामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय फिडे मानांकन बुद्धिबळ स्पर्धेत चमकदार कामगिरी करीत आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त खेळाडूंना नमवित जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत 1490 फिडे मानांकन प्राप्त केले आहे. सेंट जोसेफ स्कूलमध्ये शिकत असलेला हिमांशू वनगवडे याने सुद्धा पुण्यामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय फिडे मानांकन बुद्धिबळ स्पर्धेत चमकदार कामगिरी करीत आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त खेळाडूंचा पराभव करीत जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत 1434 फिडे मानांकन प्राप्त केले आहे. LFC स्कूलमध्ये शिकत असलेले आयुष गायकवाड आणि ओम निरंजन यांनी पुण्यामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय फिडे मानांकन बुद्धिबळ स्पर्धेत चमकदार कामगिरी करीत आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त विरोधी खेळाडूंना पराभवाचा धक्का देत जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत अनुक्रमे 1451 व 1403 फिडे मानांकन प्राप्त केले आहे. विवान, विहान, श्रेया, हिमांशू, आयुष आणि ओम यांना आंतरराष्ट्रीय पंच पवन राठी सर, वरिष्ठ राष्ट्रीय पंच व बुद्धिबळ प्रशिक्षिका रोहिणी तुम्मा मॅडम आणि राज्य पंच व बुद्धिबळ प्रशिक्षिका जयश्री कोंडा मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन, त्यांच्या शाळेतील शिक्षक वर्ग आणि पालक यांनी मुलांच्या बुद्धिबळातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल कौतुक केले आहे.
फी मध्ये 30% सवलत. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालयात 12वी नंतर एकाच वेळी दोन पदवी संपादन करा. कोणत्याही शाखेचे 12वी उत्तीर्ण विद्यार्थिनींसाठी BCA आणि BA या दोन पदवी एकत्र मिळवा. फक्त SC व ST विद्यार्थिनींसाठी स्कॉलरशिप, ओपन, OBC, SBC, VJNT यासाठी फी मध्ये 30% सवलत. 100% नोकरीची हमी. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, प्रत्येक विद्यार्थिनीस स्वतंत्र संगणक, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक, परदेशात नोकरीची संधी, अमेरिकेचे अभ्यासक्रम संबंधित 10 प्रमाणपत्र कोर्स. अधिक माहितीसाठी संपर्क प्राध्यापक अशोक एक्कलदेवी, मोबाईल नंबर 7218468492.
पद्मशाली शिक्षण संस्था AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. आमच्या इथे BA, BCom आणि 25 वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव BCA महाविद्यालय. BCA साठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये ITमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता: रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. मोबाईल 7218468492. आजच संपर्क करा.